नमस्कार मित्रांनो, all around आयुर्वेद म्हणजे आयुर्वेदाची खात्रीशीर माहिती सर्वांचे स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मधुमेहाची लक्षणं कुठली आहेत, काय लक्षणं जाणवल्यास आपण त्वरित डॉक्टरांकडे गेलं पाहिजे हे आपण पाहिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की मधुमेह कोणाला होऊ शकतो, म्हणजे कोणाला याची जास्त शक्यता आहे. अगदी थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, परंतु अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आपण बघतोय की भारतामध्ये मधुमेह खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरला जातोय. बघा, 1990च्या दशकामध्ये मधुमेह हे नाव क्वचित घेतलं जायचं, कारण त्यावेळेची जीवनशैली देखील त्या पद्धतीची होती. आज आपलं जग, आपला भारत, आपण स्वतः खूप फास्ट झालेलो आहोत. आपल्याला वेळ नाही, आपली जीवनशैली बदललेली आहे. या बदललेल्या जीवनशैलीमुळे तुम्हाला मधुमेह होऊ शकतो. आणि सगळ्यात जास्त धोका कोणत्या व्यक्तीला आहे तर त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. व्हिडिओला लाईक करा, त्याने मला आनंद मिळेल. नक्की चॅनल सबस्क्राईब केला, माझे सगळे व्हिडिओ तुम्ही इथून मागचे पाहू शकता. हा काही संसर्गजन्य रोग वगैरे नाही, तर हा जीवनशैलीशी निगडीत असा रोग आहे मंडळी. मग तुमची जीवनशैली जर बिघडलेली असेल तर नक्की तुम्ही या रोगाने ग्रासले जाऊ शकता. आणि मधुमेह आल्यानंतर आपल्या शरीरातील अनेक अवयवांचा बिघाड होतो, तुम्हाला अंधत्व येऊ शकतं, तुम्हाला हृदयविकार होऊ शकतो, तुमचा ब्लड प्रेशर हाय होऊ शकतो, किडनी निकामी होऊ शकते, असे अनेक व्याधी आपल्याला ह्या मधुमेहामुळे होऊ शकतात. आणि म्हणून मधुमेह होऊ नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. तर सगळ्यात जास्त धोका कोणाला आहे तर लठ्ठ व्यक्ती, ज्या व्यक्तींचा BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स म्हणजे जेवढं वजन हवं त्यापेक्षा जर जास्त असेल, पोटावर चरबी असेल किंवा चरबीयुक्त शरीर असेल थोडक्यात, तर त्या व्यक्तीला मधुमेह होण्याची शक्यता खूप जास्त आहे. याचं असं कारण की मधुमेह होणे म्हणजे काय, तर तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिनची निर्मिती प्रक्रिया मंदावणे, कमी होणे, हळूहळू बंद होणे. हे कशामुळे होतं तर आपली पॅनक्रियाज जे आहे, जठराजवळ जे पॅनक्रियाज आहे, हे पॅनक्रियाज इन्शुलिन बनवत असतं. आता इन्शुलिन बनवण्याची प्रक्रियेमध्ये अडथळा केव्हा येतो, जेव्हा तुमच्या शरीरामध्ये मेद वाढतं, लठ्ठपणा वाढतो, तेव्हा पॅनक्रियाज तुमचा हळूहळू निकामी होतो आणि इन्शुलिनचं प्रमाण कमी होत जातं. तर लठ्ठपणा सगळ्यात महत्त्वाचा अडथळा या मधुमेहासाठी आहे. म्हणून जीवनशैली बदला, तुमचा लठ्ठपणा घालवला पाहिजे. लठ्ठपणा घालवण्यासाठी अनेक उपाय मी आपल्या चॅनलवर सांगितलेले आहेत, सोपे आहेत. जीवनशैलीत, आहारात बदल करायचा आहे, थोडाफार व्यायाम केला तर नक्कीच लठ्ठपणापासून आपण दूर राहू शकतो. हे महत्त्वाचं पहिलं कारण. आणि दुसरं जे कारण आहे महत्त्वाचं ते म्हणजे तुमची अनुवंशिक. परंतु हेरिडिटीने किंवा अनुवंशिकतेने आलेल्या मधुमेहावर देखील तुम्ही जीवनशैलीमध्ये बदलाव करून, जीवनशैलीत बदल करून तुम्ही त्याच्यावर मात करू शकता, हे मात्र खरं आहे. आणि म्हणूनच नक्की सांगेल की तुम्ही लठ्ठपणा येऊन देऊ नका. बैठी जीवनशैली असणाऱ्या व्यक्तींना नक्की सांगेल की तुम्ही हालचाल करा. दिवसभरात कमीत कमी 45 मिनिटे कुठलाही व्यायाम जर तुम्ही केला तर मधुमेह नक्कीच तुमच्यापासून दूर राहणार आहे. तेव्हा माहिती आवडली असेल, इन्फॉर्मेशन नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.